नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत, प्रियाला डाऊट येऊ नये म्हणून arjun हा प्रियासोबत हसत असतो आणि sayali ते बघते. sayali ला खूप राग येत असतो arjun चा. त्याचवेळी रविराज तिथे येतो. रविराज sayali ला जवळ बोलावतो आणि sayali ला सांगतो की sayali, खरं तर माझं हे भाग्य आहे की मला प्रतिमाचे दागिने पुन्हा परत मिळालेत. हे दागिने तू प्रतिमाला जाऊन दे. sayali आता ते दागिने हातात घेते तर प्रियाची मात्र फार जळजळ होत असते. प्रिया मनात म्हणत असते की 1 करोडचे दागिने हा रविराज किल्लेदार त्या sayali च्या हातात कशाला देतोय? अरे बिंडोका, मी ह्या वैभवासाठी किती कष्ट करते ना हे तुला नाही माहिती. sayali रविराजला म्हणते की बरं ठीक आहे, मी प्रतिमा आत्याला देऊन येते हे दागिने. तेव्हा प्रिया उठते आणि लगेचच sayali च्या हातातून ते दागिने हिसकावते. कल्पना, sayali, arjun आणि रविराज आता धक्क्यानेच प्रियाकडे बघू लागतात. प्रिया म्हणते की अहो बाबा, हे माझ्या आईचे दागिने आहेत ना, मग ही sayali कशाला नेऊन देणार माझ्या आईला? माझी आई आहे, मी नेऊन देते ना. तेव्हा कल्पना म्हणते की अगं तन्वी, प्रतिमाचं स्त्रीधन हे तिच्या नवऱ्याकडनं किंवा तिच्या मुलीकडनं मिळायला हवं ही गोष्ट खरी आहे, पण आता मात्र तिची मनस्थिती तशी नाही आहे ना. रविराज म्हणतो की हो बाळा, खरं तर हे स्त्रीधन मी प्रतिमाला माझ्या हातून दिलं असतं ना तर खूप बरं झालं असतं, पण आता ते शक्यही नाही आहे. आणि मगाशी तिला फोटो दाखवले तेव्हा तिची काय हालत झाली होती बघितलीस ना तू? आपल्या कोणालाही ती जवळ उभं करत नाहीये, कोणाशीही नीट वागत नाहीये, आपल्याला ओळखतही नाहीये आणि ती फक्त sayali शी आणि sayali शीच नीट वागते. प्रिया नाटकं करत रविराजला म्हणत असते की बाबा, मी माझ्या आईसाठी काहीच करायचं नाही का? म्हणजे एवढी कमनशिबी आहे का मी? रविराज म्हणतो की बाळा, मला तुझं दुःख समजतंय, परंतु माझं दुःख सुद्धा तेच आहे ना. आपल्याला आता थोडे दिवस हे सहन करावंच लागेल. प्रिया मनात विचार करत असते की ही sayali तर माझ्याकडनं सगळंच हिसकावून घ्यायला निघाली आहे. हिचे खरे आईबाबा राहू दे हिच्याकडे, परंतु यांचे दागिने, arjun, सगळी प्रॉपर्टी ही फक्त माझ्याच नावावर असणार. रविराज आता प्रियाच्या हातून दागिन्यांचे बॉक्स घेतो आणि sayali च्या हातात देतो. sayali ला सांगतो की बाळा, तूच प्रतिमाला हे सगळं दे आणि सोबतच ह्या काही साड्या आहेत त्याही दे. sayali म्हणते की ठीक आहे. sayali आता तिथून निघून जाते आणि प्रतिमा आत्याच्या रूममध्ये येते. arjun ही म्हणतो की मी आलोच जरा. sayali आता प्रतिमाच्या रूममध्ये ते दागिने आणि साड्या घेऊन आलेली असते. प्रतिमा आत्याला ती म्हणत असते की प्रतिमा आत्या, तुम्ही कुठली साडी नेसाल? ही साडी नेसाल का ही साडी नेसाल बरं? प्रतिमा खाणाखुणा करून तिला म्हणत असते की नाही बाळा, मला काहीच नकोय, कुठली साडी नकोय मला. sayali प्रतिमाला विचारते की प्रतिमा आत्या, तुम्हाला साड्या नेसायची सवय राहिलीच नाहीये का? मला एक गोष्ट सांगा बरं, तुम्ही शेवटची साडी कधी नेसला होता, तुम्हाला आठवतंय का काही? प्रतिमा नाही अशी मान डोलावते. sayali म्हणते की काही हरकत नाही, पण आज तरी नेसून बघा, बघा तुम्हाला खूप छान वाटेल. तर प्रतिमा नाही नाहीच म्हणत असते. sayali म्हणते की एकदा ट्राय तरी करून बघा आणि तुम्हाला नाही आवडली तर काढून टाका, पण एकदा माझ्यासाठी प्रयत्न करून बघा.
sayali प्रतिमाला पुन्हा पुन्हा फोर्स करत असते. प्रतिमा नाहीच म्हणत असते. sayali प्रतिमाला म्हणते की मला माहिती आहे की तुम्ही माझं मन नाही मोडणार, नाही ना मोडणार प्रतिमा आत्या? तेव्हा प्रतिमा म्हणते की नाही. आणि प्रतिमा आता सायलीसोबत हसते आणि सायलीने दिलेली साडी घेते. प्रतिमा आता सायलीच्या हातून साडी घेते आणि चेंज करायला जाते. सायलीला खूप आनंद झालेला असतो. थोड्याच वेळात प्रतिमा आता छान अशी साडी नेसून आलेली असते. sayali जेव्हा बघते तेव्हा खूपच खुश होते आणि प्रतिमा साडीमध्ये खूप छान दिसत असते. आता sayali ही प्रतिमाजवळ जाते आणि प्रतिमा आत्याच्या निऱ्या सरळ करत असते. प्रतिमाला छान अशी साडी नेसवून पुन्हा प्रतिमाला ती आता आरशामध्ये दाखवत असते आणि म्हणते की छान दिसते ना. sayali आता प्रतिमाला खुर्चीवर बसवते. त्यानंतर प्रतिमाचे केस विंचरून देते. प्रतिमाला बांगड्या घालते. प्रतिमाचे आधीचे सर्व दागिने तिने घातलेले असतात. प्रतिमाचा हार, प्रतिमाच्या अंगठ्या, सगळं काही. प्रतिमा आधी जशी राहायची अगदी प्रतिमाचा तोच लुक सायलीने पुन्हा क्रिएट केलेला असतो. प्रतिमा मात्र आरशामध्ये स्वतःलाच बघत असते. आणि मग sayali आता प्रतिमा आत्याचा जुना फोटो प्रतिमाला दाखवते आणि म्हणते की बघा एकदम डिक्टो दिसताय ना, आणि प्रतिमा आत्या खरंच तुम्ही खूप छान दिसताय. प्रतिमा खूपच सुंदर दिसत असते. फक्त एक कमी असते ती म्हणजे मंगळसूत्राची. sayali रविराज सरांनी तुमच्यासाठी मंगळसूत्र पाठवलंय. sayali आता प्रतिमाच्या गळ्यात मंगळसूत्र घालत असते तेव्हा प्रतिमा ते नको नको म्हणत असते. sayali प्रतिमाला म्हणत असते की प्रतिमा आत्या अहो हे घालायला काय अडचण आहे, परंतु प्रतिमा आत्या म्हणत असते की नाही नाही मी नाही घालू शकत हे. sayali प्रतिमाला म्हणत असते की प्रतिमा आत्या तुमच्या गळ्यात तर रविराज सरांचंच मंगळसूत्र असायला हवं ना, एकदा घालून तरी बघा. प्रतिमा नाही नाहीच म्हणत असते आणि म्हणते की नाही मी नाही घालणार. तेव्हा sayali जास्त फोर्सही करत नाही आणि म्हणते की ठीक आहे प्रतिमा आत्या, तुम्हाला नसेल घालायचं तर नका घालू. हे बघा मी हे मंगळसूत्र इथेच ठेवते, तुम्हाला जेव्हा कधी वाटेल ना घालावंसं तुम्ही घाला. आणि आता आपण बाहेर जायचं, सगळ्यांना तुम्हाला एकदा बघू द्या ना, जेव्हा सगळेजण तुम्हाला बघतील ना तेव्हा सगळ्यांना खूप आनंद होईल. प्रतिमा त्या नाही नाही म्हणत असते, कारण प्रतिमा ही तिच्या चेहऱ्यावरच्या डागांना घाबरत असते. तेव्हा sayali म्हणते की प्रतिमा त्या काही हरकत नाही, चंद्रावर सुद्धा डाग असतातच ना, आणि सौंदर्य हे तर बघणाऱ्याच्या नजरेमध्ये असतं. आपण जर चांगलं एखाद्याकडे बघितलं ना तर आपल्याला सगळं काही चांगलंच दिसतं. पूर्ण आजी, रविराज सर आणि आमच्या सगळ्यांसाठी तुम्ही जगातली सर्वात सुंदर स्त्री आहात. मग जायचं का आपण बाहेर? तर सायलीचं बोलणं आता प्रतिमाला पटतं. प्रतिमा ज्या गोष्टीवरून घाबरत असते की मी जर असं सर्वांसमोर गेले तर सगळेजण काय रिॲक्ट करतील, माझा चेहरा बघून कोणालाही मी आवडणार नाही, प्रतिमाच्या मनात ह्या सगळ्या गोष्टी असतात. परंतु सायलीने मात्र इतकं छान समजावून चंद्राचं उदाहरण देऊन प्रतिमाला समजावलेलं असतं, त्यामुळे प्रतिमाला ते समजतं देखील. इकडे आता हॉलमध्ये सर्वजण बसलेले असतात. कल्पना सर्वांना चहा देत असते. अर्जुनला ती म्हणते की arjun मी तुझ्यासाठी कॉफी आणू का? तेव्हा arjun म्हणतो की नाही नाही मला कॉफी वगैरे नको आहे. तर कल्पना म्हणते की अरे हो मी तर विसरलेच होते ना, तुला सकाळी सकाळी फक्त तुझ्या बायकोच्या हातचीच कॉफी लागते.
प्रिया मात्र रागाने arjun कडे बघत असते. सर्वजण चहा घेत असतात. त्याचवेळी आता सर्वांना एक प्रचंड मोठा धक्का बसणार असतो आणि sayali आता प्रतिमाला घेऊन हॉलमध्येच येत असते. प्रतिमाने छान अशी साडी नेसलेली असते. प्रतिमाचे दागिने तिने घातलेले असतात आणि सायलीने अशा प्रतिमाला आता सगळ्यांसमोर आणलेलं असतं. सगळेजण आता बघतच असतात. सर्वजण उभे राहतात आणि प्रतिमाला बघत असतात. आपली पहिलीची प्रतिमा पुन्हा एकदा परत आली आहे असं सगळ्यांना वाटत असतं. सर्वजण उठून आता फक्त प्रतिमाकडेच बघत असतात. पूर्णा आजी आता प्रतिमाजवळ येते आणि प्रतिमाला म्हणत असते की sayali, अगं माझ्या लेकीला काळी तीट लाव गं, नाहीतर तिला कोणाची नजर लागेल. sayali आता पटकन डोळ्यातलं काजळ काढून प्रतिमाला लावते आणि पूर्णा आजीला म्हणत असते की आता प्रतिमा त्याला कोणाचीही नजर नाही लागणार. पूर्णा आजी ही प्रतिमाच्या तोंडावरनं हात फिरवत असते, डोक्यावरनं हात फिरवत असते. प्रतिमाचं तिला फार कौतुक वाटत असतं. इतक्या दिवसानंतर अशा रूपात प्रतिमा ही पूर्णा आजीसमोर आलेली असते. arjun प्रतिमा आत्याला म्हणत असतो की प्रतिमा आत्या, खरंच तू खूप सुंदर दिसतीयस आणि तुला माहिती आहे तू मला नेहमी अशीच आठवायची. asmita म्हणते की हा, म्हणजे तेव्हा चेहऱ्यावर मास्क नव्हते, परंतु आता साडी नेसल्यावर तिची प्रतिमा आत्या दिसते. कल्पना सुद्धा प्रतिमाला म्हणते की प्रतिमा, खरंच तू आज खूप सुंदर दिसतीयस. प्रतिमा मात्र खाली बघत असते, सगळ्यांकडे बघत असते फक्त. रविराज उठतो आणि आता प्रतिमाजवळ तो आलेला असतो. प्रतिमाला तो बघत असतो. खरं तर प्रतिमाला बघून तो खूपच आनंदित झालेला असतो. प्रतिमाला त्याने नेहमीच साडीत पाहिलेलं असतं आणि आज आता 22 वर्षापूर्वीची प्रतिमा ही त्याच्या समोर आलेली असते. रविराज हा खूपच खुश असतो. मग रविराज हा सायलीला म्हणतो की sayali, मी लग्नामध्ये प्रतिमाला जे मंगळसूत्र घातलं होतं ते मंगळसूत्र देखील होतं, ते मंगळसूत्र तू नाही घातलं का? आता रविराज जेव्हा मंगळसूत्राचं बोलणं करतो तेव्हा प्रतिमा ही घाबरायला लागते. sayali प्रतिमाला समजावत असते की काही होणार नाही प्रतिमा आत्या, मी आहे ना, ठीक आहे. sayali आता रविराजला इशारा करून सांगते की नाही घातलं त्यांनी. रविराज म्हणतो की ठीक आहे. रविराज सायलीला म्हणत असतो की खरं तर sayali, आम्हाला आमच्या प्रतिमाचं हे जुनं रूप फक्त तुझ्यामुळे बघायला मिळतंय. तुझे आभार कसं मानू ना खरंच मला कळत नाहीये. sayali म्हणते की अहो रविराज सर, माझे आभारही मानू नका, मी काय परकी आहे का तुम्हाला? रविराज सायलीला म्हणतो की sayali, मी फक्त एक गोष्ट मागू का तुझ्याकडे, तू देशील का मला? आता हा किल्लेदार सायलीकडे काय बघणार याचं आता प्रियाला टेन्शन येतं. sayali म्हणते की सर बोला ना, काय हवंय तुम्हाला? तेव्हा रविराज म्हणतो की हेच, sayali इथून पुढे तुम्हाला सर नको म्हणत जाऊ, तू मला काका म्हण. ते ऐकून सायलीला खूप आनंद होतो. arjun म्हणतो की that's a great. Asmita आणि अश्विन सुद्धा सिनियरला रविराज काकाच म्हणतात. sayali रविराजला म्हणते की मला तर खूप आवडेल तुम्हाला रविराज काका म्हणायला, नमस्कार करते तुम्हाला, असं म्हणून sayali लगेचच रविराजचा आशीर्वाद घेते.
रविराज देखील तिला सुखी राहण्याचा आशीर्वाद देतो. त्यांचं हे दोघांचं प्रेम बघून बाकीच्या सर्वांच्या डोळ्यात पाणी असतं. इतक्या दिवसांनंतर रविराजने स्वतःहून सायलीला सांगितलेलं असतं मला काका म्हण, आणि रविराजने आता सायलीला आपलं मानलेलं असतं. या गोष्टीमुळे घरातले सर्वजण खूपच खुश असतात. प्रियासोबत arjun ने लग्न केलेलं नसतं, त्या सगळ्या गोष्टी आता विसरल्या गेलेल्या असतात आणि सायलीने पुन्हा एकदा रविराजच्या मनामध्ये जागा निर्माण केलेली असते. सोबतच पूर्णा आजीच्या मनात सुद्धा जागा निर्माण केलेली असते. प्रियाची मात्र फारच तडफड होत असते. प्रिया मनात म्हणत असते की अगं ते माझे खरे आईबाबा नसले तरी आहेत माझे आईबाबा, तू का त्यांना गुंडाळतीयस sayali? रविराज पूर्णाजी आणि arjun ला म्हणतो की पूर्णाई, arjun, आत्तापर्यंत आपल्यात जे काही झालं ना ते आपण सगळं विसरून जाऊयात. आपल्यातलं नातं हे पूर्णपणे तुटायला आलं होतं, परंतु फक्त सायलीमुळे ते आपल्यातलं नातं वाचलंय. कल्पना म्हणते की हो मग आमची sayali आहेच नाते जोडणारी. सर्वजण कल्पनाच्या हो मध्ये हो म्हणतात. सगळीकडे आनंदाचं वातावरण असतं आणि सायलीने आज खऱ्या अर्थाने स्वतःला प्रूव्ह देखील केलेलं असतं. sayali कल्पनाला म्हणत असते की मी एक काम करते, मी तुमच्या सर्वांसाठी कॉफी बनवून आणते. कल्पना म्हणते की नाही ग, नको बनवू, सगळ्यांची कॉफी आधीच झाली आहे, मी सर्वांना कॉफी दिली आहे. arjun म्हणतो की पण माझी कॉफी राहिली आहे, I mean माझी कॉफी बाकी आहे. sayali एक काम कर, माझी कॉफी रूममध्येच घेऊन ये वरती. sayali म्हणते की बरं ठीक आहे, मी एक काम करते, मी पहिल्यांदा प्रतिमा त्यांना त्यांच्या रूममध्ये सोडवून येते आणि मग तुमच्यासाठी कॉफी बनवते. sayali आता प्रतिमाला घेऊन तिथून निघून गेलेली असते. arjun देखील रूममध्ये गेलेला असतो, कारण sayali आता रूममध्ये येणार असते आणि arjun ला सायलीला सगळं काही सांगायचं असतं की त्या दिवशी बाथरूममध्ये प्रिया लपलेली होती आणि मी तुमच्याशी खोटं बोललोय. arjun ला त्याची हीच गोष्ट सायलीला शेअर करायची असते. arjun ला ही एकमेव गोष्ट सायलीला शेअर करायची असते आणि सायलीसोबत बोलण्यासाठी त्याला टाईमच भेटत नसतो, कारण एक म्हणजे प्रिया घरात राहायला आलेली असते आणि दुसरी गोष्ट म्हणजे sayali arjun च्या रूममध्ये झोपत नसते, त्यामुळे arjun कडे तो टाईमच नसतो आणि कॉफीच्या बहाण्याने arjun ला आता तो टाईम भेटणार असतो. परंतु त्यामध्ये सुद्धा प्रिया मनात विचार करत असते की arjun ला कॉफी प्यायची आहे तर sayali arjun ला कॉफी तू नाही घेऊन जाणार आहेस, arjun ला कॉफी मी घेऊन जाणार आहे. प्रिया ही स्वतःशीच हसत असते. इकडे पूर्णाजी ही बाहेर उभी असते, तर कल्पना तिथे येते आणि म्हणते, अहो पूर्णाजी, मी तुम्हाला सगळीकडे शोधलं आणि तुम्ही इथे आहात, तुम्ही इथे काय करताय आणि कोणाची वाट बघताय का तुम्ही? पूर्णाजी म्हणते की काही नाही ग, प्रतिमासाठी ना जरा फुलं मागितली होती आणि ती अजून आली नाही, त्याचाच वाट बघते. कल्पना म्हणते की फुलं का बरं? पूर्णाजी म्हणते की तुला एक गोष्ट माहिती आहे ना, प्रतिमाला रूम फ्रेशनर, त्यानंतर परफ्यूम अशा कृत्रिम गोष्टींचा वास नाही आवडत, तिला फक्त ताज्या फुलांचा ताजा सुगंध आवडतो. तिचं निसर्गावर फार प्रेम आहे आणि म्हणूनच म्हटलं की तिच्यासाठी फुलं मागवावी. कल्पना म्हणते की हो पूर्णाई, तुमचं सगळं खरं आहे, परंतु मग असं उभे जर राहिले तुम्ही तर तुमचे पाय दुखायला लागतील ना. पूर्णाजी म्हणते की जाऊ देत ग, दुखू दे, परंतु ते फुलं बघून प्रतिमाचा थोडासा चेहरा जरी हसरा झाला ना तरीसुद्धा माझं सगळं दुःख पळून जाईल. कल्पना ही पूर्णाजीला म्हणत असते की पूर्णाई, तुमच्या मनात सारखा प्रतिमाचाच विचार असतो ना? तर पूर्णाजी म्हणते की का नसेल, इतक्या वर्षांनी माझी लेक घरी आली आहे, मी जरी तिला जन्म दिला नसेल तरी वाढवलं तर तिलाच आहे ना मी.
आणि खरं सांगू का, तिच्यासाठी मी जितकं काही करेल ना तितकं कमी आहे. तितक्यातच रविराज फुलं घेऊन आलेला असतो. कल्पना पूर्णाजीला म्हणत असते की पूर्णाजी अच्छा, म्हणजे तुम्ही फुलं घेऊन फुलं आणायला भाऊजींना पाठवलं होतं, मला वाटलं होतं की आपला जो नेहमीचा फुलवाला आहे ना तो फुलं आणून देणार आहे. पूर्णाजी म्हणते की हो ग, मी तर त्यालाच सांगितलं होतं, पण मला नाही माहिती की हे रविराजांना कसं कळलं. कल्पना आता रविराजला विचारते की हो ना, म्हणजे पूर्णाईला हेच फुलं हवेत आणि तेही प्रतिमासाठी, ही गोष्ट तुम्हाला कसं काय कळलं? रविराज म्हणतो की काय आहे ना, मी नेहमीच्या फुलवाल्याकडे गेलो होतो आणि त्याने मला सांगितलं की सुभेदारांकडून सुद्धा ऑर्डर आहे. मग माझ्या बरोबर लक्षात आलं की पूर्णाईने प्रतिमासाठीच फुलं मागवलेली असणार, मग सरळ ती फुलं उचलली आणि घेऊन आलो. पूर्णाजी म्हणते की अच्छा अच्छा, म्हणजे मला माझ्या मुलीसाठी आणि तुम्हाला तुमच्या बायकोसाठी हीच फुलं घ्यावीशी वाटली तर. रविराज हसतो आणि म्हणतो की हो. तेव्हा कल्पना म्हणते की पूर्णाई अहो यालाच तर प्रेम म्हणतात. रविराज म्हणतो की अगदी बरोबर, आणि प्रतिमाला तेच प्रेम आता डबल मिळणार आहे. इकडे sayali आता अर्जुनला कॉफी घेऊन जात असते. त्याचवेळी तिथे प्रिया येते आणि म्हणते की अगं अगं sayali थांब थांब थांब. प्रियाचा आवाज ऐकल्यावर sayali थांबते. प्रिया सायलीला म्हणत असते की अगं sayali तू किती काम करतेस, घरातल्यांचं सगळ्यांचं सगळं करत असतेस, माझ्या आईची काळजी पण तुलाच घ्यावी लागते, बघ ना तू किती काय काय करते. एक काम कर, अर्जुनची कॉफी मला दे, मी अर्जुनची कॉफी नेऊन देते, तू कशाला पायऱ्या चढतेस. sayali प्रियाच्या हातातून कॉफी हिसकवते आणि म्हणते की काही गरज नाही हा, प्रतिमा आत्या आता आराम करताय, त्यामुळे यांना मी कॉफी देऊ शकते. प्रिया पुन्हा एकदा सायलीला अडवते आणि म्हणते की अगं असं काय करते sayali, किचनमध्ये किती कामं पडली आहेत, तुलाच आवरावी लागतील ना. तू एक काम कर ना, तू पहिल्यांदा किचनची कामं आवर, कारण ते खूप महत्त्वाचं आहे ना. अर्जुनला काय कॉफी मीही देऊ शकते अगं. तेव्हा sayali म्हणते की माझी किचनची सगळी कामं आवरली आहे आणि मला वरती जाऊन कॉफी द्यायला वेळही आहे. प्रिया म्हणते की तुला सांगते ना, सांगते ना तुला की मला जाऊ देत म्हणून. sayali म्हणते की मला जायचंय, माझी सगळी कामं आवरली आहे. प्रिया आणि sayali दोघीही आता एकमेकींशी भांडत असतात. भांडत भांडत मी कॉफीवर घेऊन जाणार, मी कॉफीवर घेऊन जाणार असं म्हणून एकमेकींकडे कॉफीचा मग ओढत असतात. तर मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे, arjun जेव्हा डायनिंग टेबलवर वाचत बसलेला असतो तेव्हा sayali ही अर्जुनसाठी कॉफी बनवत असते. त्याचवेळी प्रिया तिथे येते आणि अर्जुनला म्हणते की arjun हे घे तुझी फेवरेट कॉफी. आता अर्जुनला प्रियाच्या हातची कॉफी तशीही प्यायची नसते, परंतु शेवटी आता प्रिया घेऊन आली आहे आणि तिला जर आपण नाही म्हटलं तर प्रियाला डाऊट येईल प्लॅनिंगवर, म्हणून arjun आता तिच्या हातची कॉफी घेतो. प्रिया ही खूपच खुश झालेली असते आणि सायलीकडे ती जरा ॲटिट्यूडनी बघत असते की बघ अर्जुनने शेवटी माझ्याच हातची कॉफी प्यायली. त्यामुळे सायलीला खूपच मिरच्या झोंबलेल्या असतात आणि सायलीला खूप राग आलेला असतो.
त्यानंतर जेव्हा अर्जुनला जेवायचं असतं तेव्हा अर्जुन आता आवाज देतो, हो मला पटकन जेवायला दे, मला खूप भूक लागली आज. sayali ला आधीच अर्जुनचा राग आलेला असतो, कारण अर्जुन हा sayali च्या हातची नाही तर प्रियाच्या हातची कॉफी प्यायलेला असतो. sayali सुद्धा काही कमी नसते, त्यामुळे अर्जुनला आता जेवणाच्या ऐवजी ती कॉफी देते. आणि ज्याप्रमाणे प्रिया अर्जुनला म्हटलेली असते की अर्जुन ही घे तुझी फेवरेट कॉफी, तेव्हा sayali सुद्धा तेच म्हणत असते की अर्जुन ही घे तुझी फेवरेट कॉफी. त्यानंतर अर्जुन हा रूममध्ये आलेला असतो आणि तो काहीतरी वाचत बसलेला असतो. sayali ला तो म्हणतो की मिसेस sayali मला जरा थोडं पाणी देता का? तेव्हा sayali काही कमी नसते, sayali पुन्हा एकदा कॉफी बनवून आणते आणि अर्जुन पुढे ठेवते आणि म्हणते की हा ही घ्या तुमची फेवरेट कॉफी. त्यानंतर जेव्हा अर्जुन आणि sayali दोघंही झोपलेले असतात तेव्हा sayali ला काही झोप लागलेली नसते, फक्त या गोष्टीमुळे की अर्जुनने प्रियाच्या हातून कॉफी घेतलेली असते, त्यामुळे तिला फार जलन होत असते. आणि अर्जुन म्हणतो की मिसेस sayali ऐका ना, असं म्हटल्यावर sayali पुन्हा चिडते आणि अर्जुनला म्हणते की ही sayali ने कपसुद्धा तिथेच ठेवलेला असतो कॉफीचा. लगेच ती अर्जुनला म्हणते की घ्या ही घ्या तुमची फेवरेट कॉफी. अर्जुनला काही कळतच नसतं की मिसेस sayali ना नक्की काय झालंय आणि मला जेवणाला परत नाश्त्याला सगळ्या टाईमला मला मिसेस sayali फक्त कॉफी कॉफी आणि कॉफीच देत आहे. बरं मी तोंडातून शब्द काढला तरी मिसेस sayali फक्त मला कॉफीच देत आहे, काय झालं मिसेस sayali ना? इतर वेळी तर मिसेस sayali मला म्हणत असतात की एवढी कॉफी घेऊ नका, आज तर मिसेस sayali मला इतकी कॉफी देत आहे. अर्जुनला काही कळतच नसतं की नक्की sayali ला झालंय तरी काय, परंतु sayali ला मात्र आलेला असतो अर्जुनचा राग आणि प्रियापासून तिला होते जलन. आता जलन होते ती वाईट अर्थाने होत नसते, कारण तिचं अर्जुनवर प्रेम असतं आणि कोणीतरी अर्जुनवर हक्क दाखवत असतं ते sayali ला पटत नसतं आणि म्हणून ती प्रियावर जळत असते. परंतु प्रिया मात्र sayali वर वेगळ्या दृष्टीने जळत असते. एकाच घरामध्ये sayali सोबत आणि प्रियासोबत राहणं अर्जुनला तर खूपच महागात पडणार आहे, कारण एकीकडे sayali आणि दुसरीकडे प्रिया, दोघीही अगदी विरुद्ध टोकाच्या. बरं घरात किल्लेदार सुद्धा आलेले असतात, त्यामुळे अर्जुनला sayali सोबत बोलण्याचाच टाईम भेटत नसतो, त्यामुळे त्या दोघांचं बोलणंही होत नसतं. आता या गोष्टीचा फायदाही प्रिया करून घेत असते आणि अर्जुनच्या जवळ जात असते. अर्जुन तर प्रियाला मनातून तसं मानतही नाहीये, परंतु sayali ला असं वाटतंय की प्रिया आता अर्जुनवर जादू चालवणार आणि अर्जुन तिच्या जाळ्यामध्ये अडकणार. बरं हा प्रॉब्लेम फक्त sayali चाच नाहीये तर जगातल्या 95% बायकांचा हाच प्रॉब्लेम असेल. अर्जुन तिच्यासोबत एवढं लॉयल असून सुद्धा तिला इन्सिक्युरिटी वाटते. तर मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. And if you like my video please do subscribe, share and comment. Thank you.